गांधीनगर परिसरात दोन कुटुंबांची एकमेकांवर दगडफेक गांधीनगर परिसरातील शेजारी शेजारी राहणारे हिंदू आणि मुस्लिम कुटुंबातील युवकांचे एकमेकांसोबत भांडण झाले त्याचे पर्यावसन दगडफेकीत झाले असून या घटनेमुळे गांधीनगर परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते तर शहरात पसरलेल्या अफवेमुळे मोठा पोलीस बंदोबस्त गांधीनगर परिसरात लावण्यात आला आहे हा वाद दोन कुटुंबातील असल्याने लोकांनी अफवेकडे लक्ष देऊ नये असे आवाहन पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी केले आहे गांधीनगर परिसरातील कादर किराणा समोर खताडे व शेख यांचे घर आजूबाजूला असून या परिवारातील युवकांचा आपसात वाद झाला तो वाद इतका विकोपाला गेला चा की दोन्ही परिवारातील सदस्यांनी एकमेकांवर दगडफेक केली चार चाकी वाहनांच्या काचा देखील फोडण्यात आल्या परिसरात दगड विटा यांचा अक्षरशः पाऊस होता घटना गंभीर असल्यामुळे या परिसरात काही काळ तणावाचे वातावरण होते शहरात मंदिर व मस्जिदवर दगडफेक झाल्याची अफवा पसरल्याने पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल अतिरिक्त पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी तात्काळ घटनास्थळी रवाना होऊन सर्व परिस्थिती हाताळली यावेळी माहिती देताना पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल म्हणाले की हा वाद दोन हिंदू मुस्लिम कुटुंबांतील युवकांचा असून त्यांचे भांडण झाले त्याचे पर्यावसन दगडफेकीत झाले ज्यांची चूक असेल त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल जनतेने अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन केले घटनास्थळी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल अतिरिक्त पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप भारती कदीम जालना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने तालुका पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक उनवणे एपीआय साबळे मौजपुरी पोलीस स्टेशनचे एपीआय पवार कानडजे मोठा पोलीस फौज फाटा बंदोबस्त साठी मध्ये सदर बाजार पोलिसांच्या हद्दीत दोन शेजारी शेजारी राहणार कुटुंबामध्ये किरकोळ कारणावरून वाद झालेला आहे अंदाजा पुणे दहा वाजताची घटना आहे ज्यामध्ये दोघा साईडचे काही यंग पोरामध्ये किरकोळ मारामारी आणि त्याच्यानंतर दगडफेक दोघा साईड लोकांनी केला अशी घटना घडलेली आहे हा दोन कुटुंबाचा झालेला वाद आहे दोघे एक दुसऱ्याच्या शेजारी राहणार आहे आणि पण एक फॅमिली त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाची आणि एक हिंदू समाजाची आहे आणि याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचा जातीय रंग किंवा जातीय कारक नाही आहे दोन पोरांची यंग पोरांची सुरुवात झालेली भांडण आणि त्यामध्ये दोघे कुटुंबाचे लोकांनी मित्रांनी आपसात भांडण केलेली अशी घटना आहे साईडची तक्रार घेऊन पुढची कारवाई करत आहे दोघे साइडचे जो कोणी याची बदमाशी केली आहे त्याच्यावर स्ट्रिक्ट ऍक्शन पोलीस घेणार आहे आणि पण कुठल्याच प्रकारची कोणालाही जालना शहराची कायदा सुव्यवस्था आणि शांतता बिघडून चान्स आम्ही देणार नाही जखमी वगैरे काही काही हॉस्पिटल ऍडमिट आहे असा समजलेला आहे आमचे अधिकारी वगैरे केले त्याचे स्टेटमेंट घेण्यासाठी पण कोणी गंभीर असा काही जखमी आतापर्यंत माहिती नाही पडलेली आहे त्यांचे आपसातच त्यांनी एक दुसऱ्याचे घरावर दगड किंवा गाडीवर दगड मारला असा झालेला आहे त्याप्रमाणे आम्ही सगळे सेक्शन लावून स्ट्रॉंग कारवाई करणार आहोत सध्या एकदम शांतता तुम्ही बघू शकता पोलीस ते आहे आणि पूर्ण मोहलामध्ये सुखसुगाट आहे एक व्यक्ती पण तुम्हाला दिसत नसेल आपण पण बघू शकता आणि पण जो कोणी आहे त्या केली ही मस्ती अननेसेसरी त्याच्यावर स्ट्रॉंग शोधून कारवाई पोलीस करणार आहे नागरिकाला काय आव्हान करणार नागरिकाला एकच आव्हान आहे की हे दोन कुटुंबाचं भांडण आहे काही जातीय रंग नाही काय हिंदू मुस्लिम रंग नाही पण आणि ज्याने हे मस्ती केली आहे त्याच्यावर आम्ही ऍक्शन घेणार